उघडा ना.
हम्म,
तो हात काढ.
ते दोन्ही बाजूनी सारखीच बनवलेली. सारखीच.
थांब.
काय म्हणतो?
काहीच नाही.
गाय चारितोय का? कॉलेजला नाही येणार का?
तुला का बरं? काय ते नाटकं चालली राव.
मला तुला सांगायचंच होतं, पण म्हणलं तुझ्या मामा घरी असतील का नाही फोन करायला. बरं झालं तू इथंच भेटला. आता होता काय आला का नाही?
तू का बरं नाही येणार?
कळलं ना?
नको.
काय आता काय ए, घरी ना आता सुट्ट्या तर काही म्हणले का नाही दोन दिवस का ना पंचवीस सव्वीस नाही का?
पंचवीस तारखेला कॉलेज आहे.
कस काय?
पंचवीस तारखेला हे ते शाळेतलं ते मग शा वाघ सरांचं हे पाहिलं तू?
हा ते आपल्या ट्रिप ग्रुप पण ते नंतर डिलीट झालं, ते पूर्ण ग्रुपचे चॅटच डिलीट झाले.
नाही नाही, इंस्टाग्रामवर नाही का ते रील आहे ना, पंचवीस तारखेला ते नाही का त्या एक्झिबिशनचं हे ना प्राईज एक्झिबिशन
हा बरोबर, पंचवीसलाच होतं ते.
आहे पंचवीस ला. पंचवीस ला आज काय माहिती का, आज पाच वाजेपर्यंत नुसते मुलांना दाखवणार ते. बाहेरच्यांना सुद्धा बघायला बघायला परमिशन नाही.
म्हणजे आज कॉलेज नाही जाणार ना? लेक्चर म्हणूनच मी नाही येणार.
काय माहित होणार आहे का नाही, पण मग
मी म्हणजे तसं आजारीच आहे, पण मग मी म्हणलं एक्झिबिशन आहे म्हणून नाही येणार मी. तसं म्हणलं शिकवणार नाही, जा- दोन लेक्चर का ना जाती नसते तर काही झालं तरी.
लवकर सोडणार बाई कालच्या आणि परत.
म्हणलं जाऊन दे, नाही जायचं.
काही नाही जायचं राव, तो काय खरं नाही. मयूर गेला कॉलेजला.
गेला ना.
तुला नाही यायचं का उद्या?
उद्या परवा काय?
उद्या नाही पण परवा. तिकडं.
अरे एक घर लागतो ना.
तेच ना.
त्याला म्हणलं तुला जायचं ना तर जाय, तुला नसेल जायचं तर जाईल मी म्हणलं. तो म्हणे येईल म्हणे. जाय म्हणे.
किती वाजले?
किती वाजले? दहा नऊ. live चालू आहे आपलं डायरेक्ट.
आता live वर आहे का तू?
विषय आहे का? एकच एकच जण बघू राहिले फक्त, कोणी काय माहित.
मग निघा मी. मग मी निघू का?
नाही रे, दोन जण आले. थांब ना तू, तुला काय काय आले नाही रे.
मला आंघोळ करायची. मी आंघोळ करायला बाहेर निघलो आणि दादा म्हणे कोणी जर.
मला एक जणाला पैसे द्यायचे म्हणून थांबेली मी.
कोणाला?
सचिन काकाला, सचिन दादा.
नाकून
हा
नाकून पाच म्हणलं.
यार, मी म्हणलं आज तरी येशील राजू कॉलेजला. दोन जण live आहे आपल्याला पाहते आपला व्हिडिओ दोन जण, कोण आहे काय माहित.
ए चल जाऊ का?
नको नको, थांब.
नको जातो मी.
थांब बाई नमुने.
अरे मम्मी सवय मदत करायची मला म्हणून चाललो आंघोळ करायचं घर झाडून पोछा मारायचं.
काय करायचंय? काय करायचंय? हा का?
हा.
मयूरने काय काय करायला लावली म्हणते, कोणता कोर्स करायला लावला म्हणजे लॅपटॉपवर?
कोणाला?
तुला नाही सांगितलं कोणी?
कशाच आहे?
हे कोडिंगचाच काही रे.
ते माहिती, लेक्चर पाहिजे मग सर्टिफिकेट भेटतं तेच ना.
मला नाही माहित, फक्त म्हणतो मा एवढं करून द्या म्हणे.
हो ते काय रे? ते मला तेव्हा सांगितलं होतं, तेव्हा आपलं प्रॅक्टिकल चालू होते.
हा का?
कुणाला घरी पाहुणे आलेले का?
हम्म, ते आत्ता येईल शौर्य ते.
इकडल्या घरातून रडत.
शौर्य आयलाय शौर्य.
चल निघू का?
जाय भाऊ, मला अरे येई ना का बरं, मला यायचंय मग आवरून आता.
काय म्हणतो?
येतो मी त्या घरी.
बरोबर. जाऊ का बाय?
हा.
लगेच जाणार आहे का?
नाही रे, लगेच नाही, पंधरा वीस मिनिटांनी.
कॉलेजच्या टायमिंगलाच ये ना.
हा, तावच ना मग. मित्रांनो, बघू शकताय इकडं मासे पकडायचं काम चालू आहे. इकडं आगाऊ बी आहे, इकडं समर्थ आप्पा युरिया मारून राहिले. पाणी भरायचं गावाला त्यांना, त्याच्यामुळं काही विषय नाही. समर्थ आत्ताच घरी आला आपला. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक पण करा व्हिडिओला लाईव्हच्या. हा, जायचंय ना. समूह नाही वाटतं आज.
बरं ना.
आपण इथं एक जणाचा वेट करतोय. एक जणाला पैसे द्यायचे. हे कुठं आपले अंकुश दादा येऊ राहिले. अंकुश दादा स्पेशल हार्ड आहे.
कोणती पद्धत आहे?
अरे कारवडी भाऊ राहिली इथं.
काय हा राखण गपचूप राहिला.
या इथं. हा, हे आताच अंकुश दादा चालले. म्हणे काय म्हणे असे कुठं सायकल चालत राहते म्हणे. म्हणलं अहो हे कारवडी पाहिजे काम चालू आहे अंकुश दादाला म्हणलं. अंकुश दादा स्पेशल हार्ड आहे. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा बरं का, कारण फुल माझ्या येऊ राहिली नाही का. आम्हाला कॉलेज जायचं आहे, नाही तुम्हाला दिवसभर आज live सेक्शन दाखवलं असतं. मोबाईल आज आपल्याकडेच आहे, बघू शकता तुम्ही नाही का. फुल माझा विजय. गावाकडचे वातावरण म्हणजे अरे बास नाथ खोवा जयगाव धुवा चॅनल आहे आपला. फुल माझ्या इथे चॅनलमध्ये. तुम्ही पण तुम्हाला जर इच्छुक असाल गावाकडचं वातावरण पाहिलं तर तुम्ही दररोज सबस्क्राईब करा. तुम्हाला दररोज गावाकडचे वातावरण बघायला भेटा. हे आत्ता गेले बुलेट आपले सरपंच आहे, लय येडे सरपंच आहे, काही कामधंदे नाही करते. हाय ते बरं आहे आमच्या गावाचं. फुल मजा आहे नाही का. हे बघा, हे आपला आता आत्ता गेले आपले गावचे पोलीस पाटील आहे. सगळे चांगलेच बरं का आमच्या गावचे, फक्त गावाची प्रगती नाही, नाही तर सगळं एक नंबर आहे. एकटा बघू शकतो तुम्हाला दिसत असं आमच्या गावची टावर आहे, त्याच्यामुळे आम्हाला इथं रेंज प्रॉब्लेम्स काही विशेष नाही. हा बोला ना सचिन ना आता. हा इथंच आलेलो आहे.
तर मित्रांनो, आपण ज्यांच्या एवढ्या वेळ वेट करतोय ते येते दोन मिनिटात. त्यांचा फोन आला होता आत्ताच आपल्याला. त्यांना पैसे द्यायचे थोडे, त्यांनी आपलं काम केलं होतं, त्याच्यामध्ये त्यांना थोडेफार पै त्यांचा फोन आला होता आत्ता, म्हणे कुठे आहे म्हणे तू? म्हणलं मी इकडेच आहे. म्हणे बरोबर आलो म्हणे दोन मिनिटात. ते आले का आपलं live सेक्शन, त्यांना पैसे दिले का live सेक्शन बंद होईल. का बरं ते विचारा तुम्ही आता कमेंट करून, कारण आपल्याला जायचं आहे आता कॉलेजला. बारा वाजता कॉलेज राहतं. आम्ही करून साडेदहालाच निघतो. समर्थ भाऊचा टाइमपास करतो अकरा वाजेपर्यंत, मग येऊन अकराला निघतो. त्याच्यामुळे आमचा काही विषयच नाही ना. आता जायगा धुवा डायरेक्ट आणि पब्लिक वा. तर मित्रांनो, प्रेमाने सांगतोय तुम्हाला, चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. थोड्या दिवसात आपले शंभर वन के सबस्क्राईब झाले, तुम्हाला चांगलं गिफ्ट देणार आहे आपण, नाही का? त्याच्यामुळे नवीन असाल ना टपाटप टपाटप सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, व्हिडिओला पण लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून आपला चॅनल पण बघा, एकदम भारी भारी व्हिडिओ राहते. सचिन दादा आलेले आता, पाहू शकता तुम्ही. इकडून एक गाडीवर राहिली, इकडून एक गाडीवर राहिली, ती सचिन दादाचीच गाडी आहे. त्याच्यावर दोन मिनटं थांबून घेऊ आपण आता.
लय लांब येऊन थांबला.
अहो हे इथं कारवडी आहे, कारवडी पाहू राहिलो ना.
काय?
तीन हजार आहे ना?
काय माहिती, जादा असेल विचारून पाहिजे.
नाही नाही, मला माहित नाही, पप्पाच्या खिशात जेवढे तेवढे ते आणले मग.
जादा असेल रे, लाव काका लावून. जादा असेल हे कमी देऊ राहिला ना पर्या.
पप्पाकडे फोन नाही, पप्पा फोन नाही.
ए काकाला बोललो, हा कमी देऊ राहिला ना.
किती राहिले?
हा तीनच देऊ राहिला, आपण चार सांगितलं तर.
ए बाबा, पप्पा फोन आहे.
नका नका, एवढे घ्या तुम्ही आता. नाही ते उतरले गाडीवरून.
एवढे एवढेच घ्या म्हणे. पप्पा फोन ना आहे.
नका नका, एवढेच घ्या तुम्ही आता.
पप्पा फोन मागे.
नका नका.
पप्पानी फोन नाही पण.
हा हा, पप्पा फोनच नाही ना. हे फोन माझ्याकडे बा आज. हे काय फोन माझ्याकडे. पप्पा फोन नाही तर कुठून फोन लावायचा त्यांना?
राव घरी तिथं लाव.
काकाचा फोन येईल, चल आवर.
हा हे बघा, हे आपल्याला काय होते म्हणे, पैसे जास्त लागत आहे म्हणे आपल्याला. म्हणलं तुम्हाला पैसे घ्यायचे असेल तर घ्या म्हणलं, नाही तर नाही का म्हणलं आता. हे असे लेबर राहते कामावरचे, त्याच्यामुळे मोकार शॉर्ट होऊन गेला आता. मग सचिन दादा आपले कायमचे, सचिन दादा म्हणे यांचं काय नको ऐकू म्हणे, काय पैसे बिश देऊ नको म्हणे यांना तेवढे. सचिन दादा म्हणते तसं करायचं आपण. चला तर मग मंडळी, आता काय आम्ही चाललोय घरी. घरी जाऊन आता आपल्याला कॉलेजचं आवरायचं आहे.
कॉलेजचं बिलेजचं आवरायचं आणि डायरेक्ट कॉलेजला निघायचं आता नाही का. तर आता आपण आहे ना live सेक्शन आपल्या इथं बंद करू नाही का आता आपलं, म्हणजे मग कसं संध्याकाळी बॅलन्स पण राहील आपल्या फोनमध्ये. धन्यवाद. तर आपल्या चॅनलला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बिमेंट सगळे करा, शेअर पण करा. थांबूया मग आता आपण.